मी आज जालना शहरामध्ये आलेलो आहे. जालना शहरामध्ये जर पाहिलं गेलं तर अमित शाह देशाचे गृहमंत्रीची सभा पार पडणार आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी मात्र सभेची जोरात तयारी मात्र भारतीय जनता पार्टीकडून केली जात आहे. आपण जर पाहिलं गेलं तर गेल्या पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार व रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यां हे जालना शहरामध्ये आपलं अस्तित्व म त्यांचे लढाई चालू आहे. मात्र आता पाहू शकतो की या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये त्यांच्या सभेची जोरदार तयारी चालू केलेली आहे. पोलीस बंदोबस्त देखील मोठा तैनात करण्यात आलेला आहे. माझ्यासोबत स्थानिक भारतीय जनता पार्टीचे नेते तथा जिल्हाध्यक्ष आबा दानवे आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करावं की नेमकं याची तयारी कशी चाललेली आहे. सर, मला सांगा की उद्या देशाचे गृहमंत्री अमित शाह येणार, तत्पूर्वी ह्याची तयारी कशी चालवली आहे?
हे बघा, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, आठवले गट आणि रयत क्रांती मोर्चा म्हणजे एकूणच संपूर्ण महायुतीचे अधिकृत उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ उद्या देशाचे गृहमंत्री नामदार अमितभाई शहा आणि आपल्या राज्याचे गृहमंत्री नामदार devendrafadnavis हे दोन्ही नेते या ठिकाणी येणार आहे आणि त्यांच्या या सभेसाठी, या प्रचार रॅलीसाठी कालपासून या ठिकाणी डॉक्टर फ्रेजर बॉईज हायस्कूलच्या या मैदानावर तयारी जोरात या ठिकाणी सुरू आहे.
मला सांगा, त्याचबरोबर महाराष्ट्राचे स्थानिक नेते जसं की devendrafadnavis असेल, बावनकुळे साहेब असेल आणि महाराष्ट्राचे आणि इतर जे महाविकास आघाडीचे जे महायुतीचे जे आहेत आघाडीमधले, त्याच्यासोबत कोण कोण आहेत?
युतीमधले हां, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मी जे अगोदर नाव सांगितले, एन सी पी, रयत क्रांती मोर्चा, रिपाई आणि असे सर्व एकूणच महायुतीचे सर्व नेते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये प्रचाराला गेल्याच्या कारणानं उद्या मात्र देशाचे गृहमंत्री या ठिकाणी येणार आहे, राज्याचे गृहमंत्री या, या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून त्यांची उद्या संध्याकाळी साडेचार वाजता या मैदानावर सभा होणार आहे.
हां, महायुतीचे. मला सांगा, पस्तीस वर्षापासून रावसाहेब पाटील दानवे ह्या प मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, अनेक विकास कामही केलेले आहे, परंतु ही जी निवडणूक आहे आपकी बार चारसो पार, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, यावेळेसची निवडणूक मात्र दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशाचा आणि राज्याचा एकूणच विकास या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून यावेळेसची निवडणूक अबकी बार चारसो पार, अबकी बार मोदी सरकार हे जे काही ब्रीदवाक्य ह्या ठिकाणी ठरलं, निश्चितच या विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक ह्या ठिकाणी लढल्या जाणार आहे आणि म्हणून चारशेच्यापेक्षा जास्त सीटं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे या देशामध्ये निवडून येतील.
एकीकडे पाहायला गेलं तर महाआघाडीकडून असे आरोप केले जातात की जालना शहरामध्ये विकास नाही झालेला, नेमकं याच्याकडे कसे पाहता तुम्ही?
हे बघा, विरोध विरोधक विरोधकाचं काम करत असतो. आम्ही कितीही महायुतीच्या नेत्यांनी जरी कामं केले पण विरोधक म्हणतो यांनी कामच केले नाही, ते त्यांचं काम करतात आणि महायुतीचे नेते महायुतीचं काम करतात. की आम्ही जो विकास केला, आमचा जो कामाचा विकासाचा अजेंडा होता तो जनतेच्या आणि मतदारांच्या समोर आम्ही ठेवलेला आहे आणि म्हणून एकूण एकूणच जालना लोकसभा मतदारसंघामध्ये कितीतरी विकासाची कामं ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मी विकासाची कामं सांगितले तर आपल्याला एक तासही पुरणार नाही आणि म्हणून महायुतीच्या नेत्यांनी काम केलं. माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या विशेष प्रयत्नातून जालना लोकसभा मतदारसंघाचा चेहरामोहरा या ठिकाणी बदललेला आहे. आणि विरोधक म्हणजे काय, त्यांना काही दुसरं सुचतच नाही, विरोधासाठी विरोध करायचा आहे म्हणून ते विरोधकाचं काम बरोबर त्यांचं करतात की बा यांनी कामं केले नाही असं म्हणतात. परंतु महायुतीच्या माध्यमातून खूप विकासाची कामं झाली, म्हणून तर आम्ही चारसो पार म्हणतो यावेळेस.
नाही, एकीकडे आपण चारशे पार मानतो, मात्र काँग्रेसतर्फे असा आरोप केला जातो की महाराष्ट्रामध्ये कधी नव्हत मोदी साहेबांना अठरा सभा घ्याव्या लागतात, याचाच अर्थ की भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची जागा घसरली असं म्हणतात.
हे बघा, या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान narendramodi यांनी दहा वर्षामध्ये संपूर्ण देशाचा विकास या ठिकाणी केला, संपूर्ण राज्यांचा विकास केला. आणि मग आपण जो विकास केला हा सर्वसामान्य मतदार राजापर्यंत गेला पाहिजे, म्हणून त्यांना अशी उत्सुकता आहे की मी सुद्धा म संपूर्ण देशामध्ये फिरलो पाहिजे आणि माझ्या मन मी आणि माझ्या मंत्रिमंडळानं जो काही विकास केला हा सर्वसामान्य जनतेला दिसला पाहिजे, म्हणून ते या ठिकाणी सभा घेत आहेत.
दुसरीकडे जर पाहिलं तर तुमचे महायुतीचे जे घटक पक्ष आहे शिवसेना, तर अर्जुन खोतकर काही नाराज होते अशा देखील चर्चा होत्या, मात्र त्याच्यावर पडदा पडला का आता?
हे बघा, Bharatiya Janata Party, Shivsena, N C P, RPI आणि रयत क्रांती मोर्चा हे संपूर्ण महायुती ह्या ठिकाणी आहे आणि कोणीही या पक्षामध्ये, या महायुतीमध्ये नाराज नाही आहे. अर्जुन भाऊ खोतकर यांनी परवा मोठी रॅली त्या ठिकाणी घेतली आणि संपूर्ण ताकदीनिशी अर्जुन भाऊ खोतकर या प्रचाराच्या कामामध्ये उतरलेले आहे. उद्या आणि परवा त्यांच्या शहरामध्ये रॅल्या त्या ठिकाणी होणार आहे. आज त्यांच्या स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये तीन हजार लोकांचा त्यांनी शिवसेनेचा मेळावा त्या ठिकाणी बोलवलेला आहे. एकूणच संपूर्ण ताकदीनिशी माननीय आमदार, माजी मंत्री आमदार अर्जुन भाऊ खोतकर ह्या ठिकाणी कामाला उतरलेले आहे.
एकूण जर पाहिलं गेलं तर आता तेरा तारखेचे मतदान होणार आहे, तर भारतीय जनता पार्टीने पूर्ण जिल्हाभर मात्र आता मतदानांना जागृत करण्यासाठी आणखी काय उपाययोजना राबवल्या गेल्या आहेत?
नाही, मतदारांना जागृत करण्यासाठी तर ह्या मोठमोठ्याला सभेंचं आयोजन करता येतं. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि ह्या महायुतीच्या काळामध्ये जी जी काही विकासाची कामं झाली, ही विकासाची कामं सर्वसामान्य मतदारांच्यापर्यंत घेऊन जाण्यासाठी आम्ही प्रत्येक वार्डा वार्डामध्ये लघु बैठका घेतल्या. मग शंभर लोकांची असेल, दोनशे लोकांची असेल, कॉर्नर बैठका घेऊन आम्ही केलेला विकास, महायुतीनं केलेला विकास सर्वसामान्य जनतेसमोर ठेवण्याचं काम आम्ही केलं आणि या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढल्या जाणार आहे. आणि मतदार राजासुद्धा हुशार झालेला आहे. विकास जो जो माणूस विकास करेल त्या माणसाच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता असते, याचा आम्हाला विश्वास आहे.
शेवटचा प्रश्न विचारतो आपण की काँग्रेसकडून असं बोललं जाते की ह्या वेळेस मात्र जा जालन्यामध्ये बदल घडणार आहे, नेमकं काय बदल?
हे बघा, काँग्रेस मी मगाशी तुम्हाला सांगितलं की विरोधक विरोधकाचं बरोबर काम करतात. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जर माननीय रामदास रावसाहेब पाटील दानवे यांनी कामं जर केली नसते तर पाच वेळेला दादांनी त्या ठिकाणी दादांना निवडून दिलेलं आहे आणि म्हणून सहाव्यांदा पुन्हा ते एकदा षटकार या ठिकाणी मारणार आहे, फक्त विकासाच्या जोरावर मारणार आहे. विरोधक करतील विरोधकांचं काम, त्यांना असं वाटतंच आहे, परंतु दादा मात्र षटकार या ठिकाणी मारल्या मारल्याशिवाय राहणार नाही.
आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर मात्र असं बोललं जातं की षटकार मात्र दादा मारणार आहेत, कारण विरोधकच कामच असतं विरोध करणं, हा देखील एक भाग आहे. मात्र येणाऱ्या तेरा तारखेला मतदान कोणाच्या पारड्यात मत टाकतं हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी संजय आरे, top news, Jalna.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.